बाबासाहेब गोसावी, नाशिक येथून आहे. बॅकग्राऊंड मी एक पत्रकार आहे. माझे great coach doctor Shivraj Sahane, Pappu Boraste माझे मार्गदर्शक, विष्णुपंत सोनवणे, भगवान बाबा सोनवणे आणि Anil Awhad sir.
Yes. Yes, all कोचेसला salute. Okay, तर आपण बाय बॅकग्राऊंड काय करता?
सर, मी पत्रकार आहे.
पत्रकार आहेत. ओके, आणि या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आपण कधीपासून जॉईन झालाय?
सर, मला आज 12 महिने झाले सर, एक वर्ष झालं जवळजवळ.
12 महिन्यापूर्वी कशासाठी जोडला गेला होता बरं सर?
सर, माझं वाढलेलं वजन, मला दररोजची ऍसिडिटी आणि शुगर या तीन दुष्क्रियामुळे मी जॉईन झालो होतो.
वाढलेलं वजन, ऍसिडिटी आणि शुगर.
Yes sir.
हे सर्व चॅलेंजेस कधीपासून होते बरं सर आपल्याला?
सर, गेल्या 4 ते 5 वर्षापासून हे प्रॉब्लेम होते सर माझ्यामध्ये.
4 ते 5 वर्षापासून. हे कमी करण्यासाठी काही प्रयत्न करत नव्हतात का सर?
Yes, sir. नक्कीच सर, मी 15 दिवसानंतर हॉस्पिटलला राहायचो. डॉक्टर सांगायचे तुमचं वजन कमी करा, परंतु कसं करा हे ते सांगत नव्हते. सांगितलं तरी 20-20 किलोमीटर सायकलिंग करा, जॉगिंग करा, स्विमिंग करा असे पर्याय द्यायचे, परंतु ते माझ्याच्याने शक्य होत नव्हतं सर.
येस, ते शक्य होत नव्हतं, ते करणं शक्य होत नव्हतं. आणि आपण एक पत्रकारिता करताय, म्हणजे पत्रकार आहात, तर हे सर्व मग सगळी कशी लाईफस्टाईल चालली होती बरं हे चॅलेंजेस घेऊन सगळे?
तर खूप खराब लाईफस्टाईल होती. सकाळी मी 9 वाजता उठायचो, 8 ते 9च्या दरम्यान मी उठायचो. खूप आळसलेली जिंदगी होती, दिवसभर झोप यायची. माझा शॉप बी आहे सर, मी दोन्ही काम करतो, पत्रकारिता आहे आणि शॉप बी आहे. खूप कंटाळवाणी अशी परिस्थिती होती घरातील आणि बाहेरचं खाणं खूप मोठ्या प्रमाणात होतं सर. दुपारचे 4 वाजता बाहेरील खाणं लागायचं, वडापाव असो, समोसा असो, डेली डेली होतं सर.
ओके, आणि मग या फॅमिली सोबत जॉईन झाला, त्याच्यानंतर कशा पद्धतीने बेनिफिट मिळायला सुरुवात झाली सर आपल्याला?
सर, खूप मोठा बदल झाला. पहिल्या 15 दिवसामध्ये मला दररोज एक 12 रुपयाची गोळी लागायची सर, रॅबिज येल म्हणून ऍसिडिटीची, आणि डेली जेल म्हणून औषध राहायचं जे शुगर फ्री याचं ऍसिडिटीचं, ते सकाळ संध्याकाळ लागायचं. ते माझं गेल्या 15 दिवसामध्ये पूर्णपणे स्टॉप झालं. आणि दुसरी गोष्ट अशी
येस, 15 दिवसामध्ये ह्या टॅबलेट फॉर्म मधलं जे औषध आहे ते तुमचं बंद झालं?
पूर्णपणे सर.
ओके, तुम्ही स्वतः बंद केलं की डॉक्टरांचा सल्ला घेतला त्याला?
नाही, ते शुगरचं माझी ऍसिडिटी गेल्यामुळे मी ऍसिडिटीचं औषध बंद केलं आणि शुगरची गोळी जी आहे ती 3 महिन्यानंतर बंद झाली. 2 mg ची गोळी मला चालू होती. मी 3 महिन्यानंतर परत डॉक्टरांकडे गेलो, त्यांनी ते चेक केलं, शुगर चेक केली, मला म्हणे तू गोळी बंद कर. परंतु माझ्या मिसेसने सांगितलं 1 महिना अजून तुम्ही बंद करू नका, आपण बघूया. दुसऱ्या महिन्यात परत आम्ही डॉक्टरांकडे गेलो, त्यांनी शुगर चेक केली. त्यानंतर ते माझ्यावर ओरडले, तुला मी मागच्या महिन्यात गोळी बंद करायला लावलेली होती. त्यानंतर सर मी ती गोळी बंद केली.
क्या बात है, बहुत बढिया. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि टोटल किती महिन्यात किती फॅट लॉस झालाय?
तर पहिल्या 4 महिन्यामध्येच माझा 109 किलो वेट होतं. त्याच्यामध्ये माझं 82-83 किलो रेंजला राहतं, म्हणजे 28 ते 29 किलो फॅट लॉस झालाय सर.
क्या बात है. यस, आपण पाहूया कसे होते सर. सर कसे होते? यस, काय सांगाल सर? मस्तपैकी कोट वगैरे घातलेला होता, सुंदर पोटाचा घेर वाढलेला होता आणि एकंदरीत कसं वाटत होतं मग ते सगळं?
Yes sir. तर एक नेताजी पंतच होतो, मला कोणी सेठच म्हणायचं सर, आता सर म्हणताय, हा बदल झालाय.
क्या बात आहे. पहिले नेता झाले होते, खात्यापित्या घरचं म्हणता येईल असं, म्हणजे सेठ सेठ म्हणजे खात्यापित्या घरचे असतात पहिल्या जुन्या म्हणीनुसार, परंतु आज त्या जर सेठचं पोट वाढलेलं असेल तर त्या सेठला काही व्हॅल्यू राहिली नाही, कारण की कधी त्याला.
नाही सर, म्हणत अशी होती सर, जिसका बडा पेट वही सेठ.
Yes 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 sir, आपल्या गुंड्या तुटायची वेळ आलती, कारण की दिसतंय ते टाईट झालेलं होतं सगळं, तरी सुद्धा तुम्ही ते सगळं हे होतं मग ते आणि आजची.
तर जे कपडे शिवून आणले ना ते डबल डबल परत परत मोठे करावे लागत होते.
येस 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 येस, नक्कीच खूप खूप अभिनंदन. आणि जवळपास सर 109 केजी वरून 82 केजी वरती आलेले आहेत. अमेझिंग फॅट लॉस केलेला आहे आणि आज आपल्या समोर लाईव्ह त्यांनी वर्कआउट पण गायडन्स केला आपल्याला. सर काय सांगाल, हे एकंदरीत एवढ्या बदल 4 महिन्यामध्ये तुमच्यामध्ये झाला, याचं राज काय सांगाल?
तर एकच फॉर्म्युला 3 म्हणजे दररोज डेली वर्कआउट करा, सकस संतुलित आहार घ्या. म्हणजे थोडक्यात म्हणायचं म्हटलं 20% वर्कआउट, 80% जगातील नंबर 1 अमृत, सकस संतुलित आहार आणि 101% ग्रेट कोचचं मार्गदर्शन. आणि दररोज वर्कआउट करताना आपला कॅमेरा 100% चालू ठेवणं गरजेचं आहे.
येस, वर्कआउट करताना कॅमेरा चालू ठेवून वर्कआउट करतात. जगातील नंबर 1 सकस संतुलित आहाराचा योग्य असा वापर केला सरांनी आणि त्याबरोबर त्यांच्या कोचचं योग्य असं मार्गदर्शन घेतलं, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये हा बदल झालाय. आणि मग सर ज्या डिसऑर्डर होत्या त्याच्यामध्ये आता काही बाकी आहे का?
नाही सर, अशा किरकोळ किरकोळ खूप डिसऑर्डर होत्या ज्या तुम्ही सांगूही शकत नाही, त्या आपोआप गायब झाल्या.
क्या बात है,
माझा ऍक्सिडेंट झालेला होता, माझा गुडघा जो चालताना कटकट असा आवाज येत होता तो पूर्णपणे बंद झाला सर आता.
क्या बात है, बहुत बढिया, कॉंग्रॅच्युलेशन, खूप खूप अभिनंदन.
आणि माझ्या पायाचा घोटा जो होता, पायाचा घोटा जो असतो तो खूप मोठा होता, तोही लक्षात आलेला नव्हता, परंतु एक दिवस सहज बसल्यानंतर बघितलं की तो घोटाच गायब झालाय.
Yes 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 yes, खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की बाबासाहेब गोसावी सरांचे जे काही त्यांनी डिसऑर्डर सांगितले आणि टोटल त्यांचा 28 ते 29 केजी फॅट लॉस 4 महिन्यामध्ये झालं. पहिल्या अमेझिंग फॅट लॉस करून खूप साऱ्या डिसऑर्डर मधून आज मेडिकल फ्री लाईफ जगतायत, कसलंही मेडिसिन यूज करत नाहीत. हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. धन्यवाद सर, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला त्याबद्दल.
तर एक मिनिट, एक मिनिट सर.
मला अनुभव शेअर करण्याची संधी आज उपलब्ध सिस्टीमने उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी सर्व सिस्टीमचे मनपूर्वक आभार मानतो sir.
Yes, thank you, thank you. Yes, त्यांच्यासाठी जरा पुन्हा एकदा क्लॅपिंग करूया आपण. खूप खूप धन्यवाद सर. अमॅझिंग फॅट लॉसची जर्नी त्यांची शेअर केली त्यांनी. तर त्यानंतर आपण नेक्स्ट जाऊया या ठिकाणी. डॉक्टर आहेत शिवराज शहाणे सर, डॉक्टर शिवराज.